जल की राणी है. येशू, यशस्वी, मछली जल की राणी म्हण. बरं चल, मछली जल की राणी. आज मंगळवार आहे. तितली उडी. John John yes papa.
Dodi Dodi eh papa. Titi udah no papa. Kelly no papa. Eh bolo sampai untuk kita.
John John yes papa.
Dodi Dodi eh papa. Titi udah no papa. Kelly night no papa. Opia mau ha ha ha.
मछली मछली जल की राणी.
आई मग तिथे अरुण ना.
अजून म्हण ना एकदा.
नाही.
बरं, अजून कोणती पोएम येते तुला?
आता चालू आहे.
हा, आ चालू बेटा म्हण.
चालू बेटा देते बेटा चालू चोईते मेरे नाना नोईते मम्मी अबाती हटाई.
आ टमाटर वा मजेदार.
आज अरे बदल आज बती ए बिजी खाना मामा.
हम्म. मम्मी की रोटी गोल गोल. मग कसं?
पापा के बेटा डोला.
हा, बरं ठीक आहे, म्हण म्हण ना.
पापा के बेटे डोल नानी की बिया नो नहीं डाली जाए.
हा, दादी की बिंदिया गोल गोल म्हण. बरं, मग नाही येते का? नाही येते का? मग आता कोणतं म्हणती?
ए बोलो तो नहीं दादा.
बरं येशू
एरे एरे पाऊस
तसं नाही. एरे एरे पाऊसा तुला देतो पैसा झाला पाऊस आला मोठा. बरं वन टू म्हण ना. ए बरं ठीक आहे, आता ते झालं. आता दुसरं कोणतं? A for
आता बस.
आता बस. बरं एकदा देऊ का खायला? मग म्हणते का? हा एकदा देते, एकदा देते.
आई
हा एकदा दिलं खायला. हा आता दे, आता दे. हा दिलं ना आता कुल्फी. हा दे ना. तशी नसते खाते शश्री, इकडून खात असतात ते. देखो इकडून. हा इकडून खातात. हा हा चला आता. अगं ती तितकीच तुटत असते, ती जास्त नसते तुटत. चल ए फॉर. हा खाता खाता सांग. A for, A for मी देणार नाही मग. चल ए फॉर. हा काय? ऍपल. A for बरं बी फॉर. येशू तुला येतोय. हा बरं ठीक आहे, आता चल नीट सांग. A for,
A for apple.
B for, C for, D for, E for elephant,
ball. Cat. Dog. A bed.
F for
F for P.
fish. हम्म अजून काय येतं ग तुला? वन
Two
three.
Three.
थांबा लागेल की. हा थोडं लागेल. सीता काय करते ग? खूप छान दिसायली हो माझी सीता. कशी दिसते सीता? पण सीता करते काय?
Bye.
पाय पिती सीता. धनुष्यबाण मारा. तसं नसते मारत मग. जय श्रीरामन. अगं देवी नाही, देवी नाही बनायचं, राम बनलेले आता. राम कसा आशीर्वाद देतो असा.
मी जाऊ का?
तू मारलं ना, इथंच थांब ग. हा हा आशीर्वाद दे.
कर आता.
तसं नाही, असं असे असे जीभ नाही बाई, देवी नाही, देवी नाही, देव बनली तू आता. असा हात, असा हात, असा हात. हम्म आशीर्वाद द्या. तथास्तु मन, तथास्तु.
हा, आशीर्वाद दे वेदू, आशीर्वाद दे. हम्म, आशीर्वाद दे. जीभ बाहेर काढू नाही, जीभ नाही काढू बाहेर. असं जीभ आतमध्ये घे. हा, आता दे मला आशीर्वाद, मला आशीर्वाद दे. हम्म, द्या आशीर्वाद द्या मला, द्या. ये. हा येशू, काय म्हणू लागली तू रामाला? काय म्हणू लागली?
मामा मी रोज मी
वेशू, तिला म्हण ना मी सीता बनली.
किती
आणि तू म्हण वेदू, तू म्हण मी राम बनली तुझा.
मी तुझा मम्मी.
हा, आता दोघींनी एकमेकांना गळ्यात भेटा भेटा भेटा. हम्म.
नाही का येत ते हे?
हरिण म्हणून नाही, भिक्षा भिक्षा हे बनवून येतो.
भिक्षा मागायला येतो ना.
चला, आशीर्वाद द्या एकमेकींना. नाही आशीर्वाद, मला आशीर्वाद द्या, मला मला.
मम्मीला आशीर्वाद दे वेदू.
वेदू, मला ती दीदीच्या बाजूला. आणि राम सीता, थांबा.
टाकू फुलं टाकू.
हा, फुलं टाका. द्यायची ना व्हिडिओ करायला, मग आहे ना दीदीचा हात पकडायचा आणि
हात धर, हात धर, हात धरा दोघी.
चलायचा.
हा, या.
हा.
दमा दमाने.
या, चला चला चला.
ये ना वेदू, ये ना वेदू.
वेदू चल, वेदू चल, सीताच पुढे. चला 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 चला, बस.
ऐ गं. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
आता यशू, तू माग माग.
या या.
जैन नाहीये. बरं, आशीर्वाद द्या. वेदू, हस तू पण.
थांब, डबल घे.
ए वेदू, हस, वेदू हस. आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या आता, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
प्रमोशन करायचं तुला म्हणजे मला मोठं.
हा येशू आशीर्वाद दे, येशू आशीर्वाद दे.
वेदू, जीभ आत घे. हं, आता असा आशीर्वाद.
थांब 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 मम्मी, थांब.
आशीर्वाद द्या येशू, आशीर्वाद दे, आशीर्वाद द्या. राम सीता की जय हो, राम सीता की जय हो. त्या ये आता चलत.
रामाची पेटी तरी काय?
म्हणा. आधी सी- राम इकडून असते. हा. हा, सीता इथून असते. हा यशस्वी, रामाला मन मला ह- हरिण पाहिजे.
असं पाहिजे म्हणजे.
हा वेदू, तू म्हण हो मी आणतो. हरिण पाहिजे. यशू म्हण.
काय?
काय ना पाहिजे? काय खाती वनवासात? काय खाती? मग काय पाहिजे? हरिण पाहिजे. बेटा. घ्या ना. वेदू, बोर कोण घ्यायले?
बाई, ती गेली फुलं भरायला.
हातात दे. माती द्यायची का नाही? हे बघायला माती लावली मी, दे तिच्या हातात. माती दिलेली घेते ती. हा घे घे घे, दे तिला दे. माती लावली बाई त्याला. वेदू पटकन घे, माती लावली मी. वेदू खा खा खा, माती लावली मी त्याला, खा.
फेकून देते ग, लक्ष्मण खात नसते. हा राम खात.
लक्ष्मण नाही, राम खातो शबरीचे उष्टे बोलू.
वेदू तू हात नको लावू ग. वेदू हात नको लावू, कर मागे. यशस्वी हा बोर खा. यशस्वी बोर खा, बोर खा, खा बोर चल. हा दे, खा आणि दे. हा दे तिला. आता दे दिल दे. वेदूच्या हातात, वेदूच्या हातात दे, वेदूच्या हातात दे. अगं दे ना वेदूच्या हातात. ए शबरी,
झाली
हे हे पाहिजे का नाही?
काय होत नाही, बोरी ठेवलेले आहेत ना, जमतं जाऊ दे. काय नाही, लेकरं आहेत लहान, त्यांना काय नाही एवढं.
टाक येशू तिच्या हातात टाक. हे तर उलट झाले राम. हा अशा.
ऐकत नाही ग त्या पोरी.
हा, चल येशू कोय म्हणती का? असा डान्स करती. ए रे रे पावसा म्हणती का गं? मी असा करू, मला येत नाही असा. हम्म. हा. हा. असा डान्स करायचा. तू छोटी आहे, मी मोठी आहे, मला येत नाही. गोल फिर, गोल फिर. आणि आता ड्रेस दाखव तुझा, ड्रेस दाखव. कसा दिसतोय ड्रेस येशू? ड्रेस कसा वाटतोय ग तुला? कसा वाटला ड्रेस सांग बर का येशू, कसा वाटला? आवडला नाही? टी शर्ट घालते का? टी शर्ट घालती? आज काय आहे? कोणाचा बर्थडे आज? हम्म, केक कुणी बनवला माझ्या बाईच्या बर्थडेला? कसा आहे केक? असं बॅग पकडा. हा अशा.
आ? घसरगुंडी खेळायची ना आपल्याला? चल घसरगुंडी खेळायला चल. मग काय करती? चल मा तुला दीदी बघ, दीदी कशी चढली बघ, दीदी कशी चढायली. चल चल तू चढ. हे बघ दीदी किती छान चढतीये. आता वेदू पण प्रयत्न करते हा, पण काय माहिती वेदूला जमत की नाही. <laughs> ही कशी ओरडायली, हिला चढता येईना. वेदू दीदी कशी कशी चढती बघ. हे बघ वेदू बघ दीदी कशी चढती. हा तू चढ, तू चढ येशू. बघ दीदी कशी चढती. हा तस हा हम्म हा चल. हा ये ये दीदीला सांग चढ. हा तू तर वेदू खाली थांब जरास. येशू ये खाली, ये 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 ये. अशी साबण करायची, मग काय करायचं ग? आता बस झालं, पुढे काय करायचं सांग. हा कोणाचं बाळ आहे ग ते? तुझ्या बाळाचं नाव काय ग? हा, बरं तुझ्या बाळाचं नाव काय? साबण तशीच ठेवायची का ग? अशी बू घालायची. तुझ्या बाळाचं नाव काय ग? काय आहे? बदक. हे वाले कपडे कोण धुणार आहे? ते कोणाचे कपडे ग? तू रोज तुझे कपडे रोज तूच धुती का ग? आ तुझे कपडे कोण धुत ग? तूच धुती? तुला स्वच्छ धुता येतात का ग? आ काय करतेय तू? काय करते ग? बाळाला साबण लावतीये. तुझ्या बाळाचं नाव काय ग? काय नाव आहे तुझ्या बाळाचं? काय नाव आहे? मग त्याला काय करती तू? बू घालतीये. येशू तू काय करतीये? तू काय करतीये? तू काय करतीये? तू काय करतीये? बाळाला बू घालतीये. बाळ कोणाचं आहे ग? माझं आहे. तुझ्या बाळा. येशू तू काय करते बाई? कोणाला? तुझं बाळ आहे ते? त्या बाळाचं नाव काय ग? बदक. हा हा चल म्हण, मछली जल की राणी है. येशू यशस्वी मछली जल की राणी म्हण. बरं चल, मछली जल की राणी.
आज मंगळवार आहे. तितली उडी. John John yes papa.
Dodi Dodi ए पप्पा, टीटी उदे नो पप्पा, केली नो पप्पा, ए बोलो तुम उदो पे.
John John yes papa.
Dodi Doni ए पप्पा, टीटी उदे नो पप्पा, केली नाई नो पप्पा, ओपिया माऊ हा हा हा.
मछली मछली जल की राणी.
आई मग तिथे अरुण ना.
अजून म्हण नाही एकदा.
नाही.
बरं, अजून कोणती पोएम येते तुला?
आता चालू आहे.
हा, आ चालू बेटा म्हण.
चालू बेटा देते बेटा चालू चोईते मेरे नाना नोईते मम्मी अबाती हटाई.
आ टमाटर वा मजेदार.
आज अरे बदल आज बती ए बिजी खाना मामा.
हम्म. मम्मी की रोटी गोल गोल. मग कसं?
पापा के बेटा दोन.
हा, बरं, ठीक आहे, म्हण म्हण ना.
पापा के बेटे दो, नानी की बिया नो नहीं डाली जाए.
हा, दादी की बिंदिया गोल गोल म्हण. बरं, मग नाही येते का? नाही येते का? मग आता कोणतं म्हणती?
ए बोलो तो निकलस दादा दादा.
बरं, येशू.
एरे एरे पाउच इतो पेचा पेचा तो पाय मोठा.
तसं नाही. एरे एरे पाऊसा तुला देतो पैसा झाला पाऊस आला मोठा. बरं, वन टू म्हण ना. ए.
नाही.
बरं, ठीक आहे, आता ते झालं. आता दुसरं कोणतं? A for
आता बस.
आता बस. बरं, एकदा देऊ का खायला? मग म्हणती का? हा, एकदा देती, एकदा देते.
आई.
हा, एकदा दिलं खायला. हा. आता दे, आता दे. हा, दिलं ना आता.
दम.
कुल्फी. हा, दे ना. तशी नसते खाते शश्री, इकडून खात असतात ते. देखो इकडून. हा, इकडून खातात. हा हा, चला आता. अगं, ती तितकीच तुटत असते, ती जास्त नसते तुटत. चल, ए फॉर. हा, खाता खाता सांग. A for, A for.
L
मी देणार नाही मग. चल, ए फॉर.
Four.
हा, काय? ऍपल.
Apple.
A for.
Money
बरं, बी फॉर.
Money
येशू, तुला येते. हा हा, बरं ठीक आहे. आता चल, नीट सांग. A for.
A for apple. B for ball.
B for. C for.
Cat.
D for.
Dog.
E for elephant.
A bed.
F for.
A for P.
थांबा, आशीर्वाद देतो. असं नाही, देवी नाही, देव बन- नाही, जीभ नाही काढू. मला आशीर्वाद दे वेशू दिल. आणि तू म्हण वेदू, तू तुझा. आता दोघींनी एकमेकांना गळ्यात भेटा भेटा भेटा. हम्म.
नाही का येत ते हे हरिण म्हणून नाही, भिक्षा भिक्षा हे बनवून येतो.
भिक्षा मागायला येतो ना.
चला, आशीर्वाद द्या एकमेकींना. नाही आशीर्वाद, मला आशीर्वाद द्या, मला मला.
मम्मीला आशीर्वाद दे वेदू.
वेदू, मला ती दीदीच्या बाजूला. आणि राम सीता, थांबा.
टाकू हे फुलं टाकू का? टाकू फुलं टाकू.
हा, फुलं टाका.
America.
द्यायची ना व्हिडिओ करायला, मग आहे ना दीदीचा हात पकडायचा आणि चला
आठ आठ तुम्ही हात धरा, तुम्ही दोघे हात धरा, हात धरा, हात धरा, हात धरा दोघे.
यायचा.
हा, या
हा,
या या
दमा दमानं.
या, चला चला चला.
या या. ये ना वेदू, ये ना वेदू.
वेदू चल, वेदू चल, सीताच पुढे. चला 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 चला, बस.
आई गं. एक मिनिट थांबा.
आशीर्वाद द्या.
थांबा, दक्षिणा
वेदू, हस तू पण.
दर्शन करायचं म्हणजे ना लय मोठं फुलं.
हा, ये आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या. हा हा, येशू मन, येशू मन.
फेकून देती, फेकून देती ग.
बोर खा. दीदीला दे.
अगं
ठेवलेले आहेत ना, जमतं जाऊ.
हे तर उलट झाले. चल येशू, पोयम म्हणती का? असा डान्स करती. ए रे रे पावसा म्हणते का गं? मी असा करू, मला येत नाही असा. हम्म. हा. हा. असा डान्स करायचा. तू छोटी आहे, मी मोठी आहे, मला येत नाही. गोल फिर, गोल फिर. आणि आता ड्रेस दाखव तुझा, ड्रेस दाखव. कसा दिसतोय ड्रेस? येशू, ड्रेस कसा वाटतोय ग तुला? कसा वाटला ड्रेस सांग बर का. येशू, कसा वाटला? आवडला नाही? टी शर्ट घालते का? टी शर्ट घालती?